Navkesari news मध्ये आपलं स्वागत. आपण आहोत ठाणे शहरामध्ये. ठाणे शहरातील ब्रह्माळा तलाव ज्येष्ठ नागरिक संघ आणि त्याचबरोबर ब्रम्हाला क्लब यांच्या वतीनं या ठिकाणी डॉक्टर वाघमारे यांचा अभिष्ट चिंतन सोहळा आज संपन्न होतोय. खरे यांच्या संयुक्त विद्यमानाने आज आपणाला आपण बघू शकतो महा आपणाला मेडिकल चेकअपचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो सर्व या ठिकाणी आपणाला डॉक्टर टीम असेल, त्याचबरोबर सर्व यंत्रणा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. आपण बघू शकतो या ठिकाणी सर्व या ठिकाणी आपणाला सर्व अनेक या जवळजवळ हजार लोकांनी या मेडिकल चेकअपचा महा याचा आपणाला लाभ घेतलेला आहे. या उपचार अनेक उपचार या ठिकाणी केले जातात. ही गर्दी, अथांग जनसागर आणि लोकांच्या लागलेल्या रांगा आपण बघू शकतो. ह्या माध्यमातून एक वेगळी संकल्पना, प्रेरणा आपणाला नेहमीच ब्रह्माळा तलाव यांच्या माध्यमातून, ज्येष्ठ नागरिक संघाच्या माध्यमातून आपणाला बघायला मिळतोय. आणि म्हणून वेळोवेळी सातत्यानं एक विविध कार्यक्रमांचं आयोजन आहे ते या ठिकाणी केलेलं असतं. आपण लाईव्हच्या माध्यमातून आपण बघताय या ठिकाणी गेले अनेक वर्ष हा जो ब्रह्माळा तलाव ज्येष्ठ नागरिक जो संघ आहे तो काम करतो, पण त्याच जोडीला आपणाला ब्रम्हाला लायन्स क्लबच्या वतीनं बजरंग नाईक, त्यांची टीम, नाना मारणे आणि त्याचबरोबर अन्य सर्व पदाधिकारी, पण आज त्यांच्या मित्राचा एक डॉक्टर वाघमारे यांचा अभिष्ट चिंतन सोहळा संपन्न होत असताना मात्र आज महा मेडिकल चेकअपचं आयोजन करण्यात, तर त्याचबरोबर आपण बघू शकतो डॉक्टर हा परमेश्वराचा दुसरा अंश असतो. खऱ्या अर्थानं कोरोना काळातलं योगदान असेल तर महाराष्ट्र कधी विसरणार नाही. रक्ताचा माणूस प्रवाहात बुडताना काठावरच्या माणसानं केवळ हातपाय हलवावे अशी अवस्था असताना कोरोना काळामध्ये एक डॉक्टरच्या नावानं देवरूप जो माणूस उभा होता तो देवदूत होता तो डॉक्टर. आणि म्हणून अशा आज डॉक्टरांचा अभिष्ट चिंतन सोहळा आपणाला लायन्स क्लब आणि त्याचबरोबर ब्रह्माळा तलाव ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीनं होतोय. डॉक्टर वाघमारे, त्यांचा परिवार आणि त्यांचे सहकारी मित्र, खऱ्या अर्थानं जीवनाला आकार देणारा हा ब्रह्माळा तलाव ज्येष्ठ नागरिक संघ खऱ्या अर्थानं वेगवेगळ्या रूपाने आपल्याला बघायला मिळतोय. आणि अशा वेळेला आज त्यांच्या मित्राचा अभिष्ट चिंतन सोहळा होतोय. नाना माने यांच्याकडे मी जातोय. नाना, आज आपल्या एका अशा धुरंधर व्यक्तीचा अभिष्ट चिंतन सोहळा आज संपन्न होतोय. त्या अनुषंगानं आपण मेडिकल चेकअप या ठिकाणी महा मेडिकल शिबिर आयोजन केले, काय आनंद होतो?
फार आनंद होत आहे. आज असं सातत्यानं आम्ही बरेच वर्ष करत आलेलो आहोत आणि आत्ताही करतो आहोत. पण ब्रह्माळा ज्येष्ठ नागरिक संस्था and Lions Club of Thane Brahmala यांच्या संयुक्त विद्यमानं जो अरेंजमेंट केली गेलेली आहे डॉक्टरांचं अभिष्ट चिंतन करण्या याच्याकरता, कारण डॉक्टरांचं योगदान हे महामोलाचं आहे.
प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रत्येक सुखादुःखामध्ये डॉक्टर हिरिरीनं भाग घेतात, मदत करतात, मार्गदर्शन करतात आणि त्याच्यामुळं आम्ही सगळेच डॉक्टरांच्यावर भरभरून प्रेम करतो. आणि त्यांना मी रिक्वेस्ट केली की बाबा तुमचा अभिष्ट चिंतन सोहळा आम्ही साजरा करणार आहोत, तर आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. आणि त्यांनी आणि त्यांच्या कुटुंबियांनी, त्यांचे जावई, त्यांची मुलगी, त्यांचे नाती सगळे आलेले आहेत. आम्ही सगळे त्यांचंही स्वागत आणि कौतुक करतो. त्यानंतर आमच्या नीलाभाभी गावंड मॅडम यांचाही वाढदिवसाचा सोहळा आहे, तर तोही आम्ही प्रत्येक वर्षी याच पद्धतीने साजरा करत असतो.
खऱ्या अर्थानं ब्रह्माळा तलावर आल्यानंतर ज्येष्ठ नागरिकांच्या मनातल्या भावना मात्र प्रत्येक वेळी काही वेगळ्या असतात. माझ्यावर दिदी जोडलेले आहे. आज डॉक्टरांचा अभिष्टन चिंतन सोहळा दोन हजार पंचवीस आहे. दिदी, काय आनंद होत आहे? आपण एक मॉर्निंग ग्रुपला सर्व टीम असते, काय आनंद होतो?
हॅलो, हा, मी ब्रह्माळा ज्येष्ठ नागरिक संस्थेची सेक्रेटरी सौ संपदा कुलकर्णी बोलतेय. आम्ही असे कार्यक्रम वारंवार राबवत असतो आणि आज जो मेडिकल चेकअपचा जो आम्ही संकल्प घातला तो डॉक्टर वाघमारे ह्यांच्यामुळे चांगला संपन्न होतोय, याचा मला आनंद आहे. खूप लोकांनी त्याचं हे घेतलेलं आहे. त्याचबरोबर
किती लोकांनी दिदी याचा लाभ घेतलेला आहे?
कमीत कमी सहाशे ते सातशे लोक तरी रजिस्टर झालेली आहेत. काही रजिस्टर करून घरी गेली आहेत. हा कॅम्प आमचा दीड ते दोन वाजेपर्यंत दुपारी आहे. लोक रजिस्ट्रेशन करून घरी जाऊन पुन्हा येत आहेत रांग बघून. थोडी थोडी रांग कमी होते, थोडी वाढते, असा कार्यक्रम सुरू आहे. आणि त्याचबरोबर आम्हाला ब्रह्माळा ज्येष्ठ नागरिक संस्थेचा आम्ही एक कराओकेचा एक आमचा ग्रुप आहे, ब्रह्माळा कराओके क्लब. लोकांना ब्लड टेस्ट आणि सगळ्या टेस्ट करण्यासाठी आनंद मिळावा म्हणून आमच्या क्लबच्या लोकांनी गाण्याचा पण प्रोग्राम सकाळपासनं साडेसात वाजल्यापासनं सगळेजण आमच्या क्लबमधले मेंबर गाणी गात आहेत, त्याचाही मला आनंद होतोय. आणि
जगण्याचा आणि पोहण्याचा जसा मनमुराद आनंद लुटता यावा तसंच ह्या ब्रह्माळा तलावरती ज्येष्ठ नागरिकांचा संघ आहे. खरं मनातले आघात तर काळानं पुसले जातात, पण हृदयातल्या आघातांचं काय? तर हृदयातल्या आघातांना गाण्याच्या माध्यमातून मुठमाती देणारी ही माणसं, आणि म्हणून आज डॉक्टरांचा अभिष्टन चिंतन सोहळा दोन हजार पंचवीस संपन्न होतोय. बजरंग नाईक माझ्याशी जोडलेत. आपण एक ह्या क्लबचं अध्यक्ष म्हणून आपण एक काम करता, नाना मारण्यासोबत आपण नेहमी काम करता. आज वेगळेपण या ठिकाणी बघायला मिळतोय, का आनंद?
आज वेगळं पण आनंद असा वाटतोय की वाघमारे साहेबांचं वाढदिवसाच्या आणि दीपा मॅड गावंड मॅडमना पण वाढदिवसाच्या दोघांनाही खूप खूप शुभेच्छा. आणि आनंद सोहळा असा साजरा झालाय की जसा आम्ही घरी वगैरे परिवारामध्ये करत नाही तेवढ्या मोठ्या प्रमाणात या ब्रह्माळा गार्डनमध्ये नाना मारणेंच्या अध्यक्षाखाली सगळे कार्यक्रम आम्ही बारा महिने चालू असतात. आणि या क्लबमध्ये विशेष म्हणून डॉक्टरांची टीम जी आहे, डॉक्टरांचा दरवर्षी वाढदिवस याच मेडिकल कॅम्प असो काही असो दरवर्षी आम्ही साजरा करत असतो. आणि मेडिकल कॅम्प असो किंवा आमचं सत्यनारायणची पूजा असते, अ, महिलांचा हळदी कुंकू, सगळे बारा महिने जे कार्यक्रम असतात ते बारा महिने या ब्रह्माळा गार्डन मध्ये आम्ही साजरे करत असतो. आणि असा उत्सव आनंद असतो की इथे कमीत कमी सकाळ सकाळपासून संध्याकाळपर्यंत दीड दोन हजार माणसं असतात. हा आमचा परिवार आहे ब्रह्माळा गार्डनचा. या परिवाराला सुख आणि समृद्धी लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि या ब्रह्माळा गार्डनला माझ्या लायन्स क्लबच्या टीमलाही खूप खूप धन्यवाद. ते आवर्जून ते लायन्स क्लब सात वाजल्यापासून इकडे डॉक्टर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी जे कॅम्प आहे दोन चार दिवसापासून आम्ही सतत प्रयत्न करून आणि त्याचा कार्यक्रम यशस्वी पार पडलाय. आणि डॉक्टर साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
खऱ्या अर्थानं मित्रांनो, आज महाराष्ट्रातल्या सण संस्कृतीचा आगळा वेगळा ठेवा तर आपणाला ब्रह्माळा ज्येष्ठ नागरिक संघाने पण लायन्स क्लबने सुद्धा राखून ठेवलेला आहे. महाराष्ट्रातले अनेक सण उत्सव या ठिकाणी या तलावावरती साजरे होतात, या गार्डनवर साजरे होतात. पण त्याबरोबर ज्या डॉक्टरांचा आज अभिष्ट चिंतन सोहळा दोन हजार पंचवीस आहे, माझ्याबरोबर डॉक्टर जोडले आहेत, डॉक्टर वाघमारे. खऱ्या अर्थानं वाघमारे साहेब, ह्या लोकांचं प्रेम, ह्या लोकांनी आपल्याबद्दल असणाऱ्या भावना प्रकट केलेल्या आहेत. आणि आज आपण एक वेगळेपण, वाढदिवसाला आतिषबाजी होते, पार्ट्या होतात, पण एक आपण वेगळेपण, कारण एक डॉक्टर, आपण एक डॉक्टर आहात, एक डॉक्टर हा परमेश्वर खरं आहे त्या रूपाने म्हणलं जातं. काय वाटतं आपल्याला आज अशा पद्धतीने आपण मेडिकल चेकअप ठेवलाय, किती लोकांनी याचा लाभ घेतला?
ब्रह्माळा ज्येष्ठ नागरिक संस्थेचे अध्यक्ष नाना मारणे, लायन्स क्लबचे अध्यक्ष बजरंग नाईक आणि इतर त्यांचे सर्व कार्यकर्ते यांचा जो का कामाचा उत्साह पाहून मी माझा वाढदिवस प्रत्येक वर्षी वाढदिवस हा मोफत आरोग्य शिबिर न साजरा करतो. यावर्षी आम्ही स- सर्व लोकांची जवळजवळ एक हजार लोकांपर्यंत लोकांची आम्ही तर मोफत तपासणी करणार आहे. त्यांच्याबरोबर त्याच्यासाठी लागणाऱ्या जे मोफत तपासण्या आहेत, H B A one C, lipid profile, thyroid, haemoglobin, blood sugar, नंतर था लिव्हरचं स्कॅन, हे सर्व आम्ही मोफत ह्या महागड्या तपासण्या आहेत त्या सर्वसाधारण लोकांना बाहेरून करणं शक्य नाही, म्हणून ह्या डॉक्टरांची तपासणी करून त्यांची सुद्धा पूर्ण तपासणी करत आहे. त्याचबरोबर सर्व तपासण्याचा रिपोर्ट पाहून आणि सर्व लोकांच्या म्हणजे त्याच्या पेशंटच्या कंप्लेंट पाहून त्या अनुषंगानं आम्ही त्यांना ब्रँडेड औषधं देत आहे, मोफत औषधं देत आहे. जे औषधं मेडिकलमध्ये उपलब्ध नाहीत असे सुद्धा औषधं आम्ही जमा केलेले आहे. गेल्या दीड दोन महिन्यापासून नाना मारणे आणि नाईक आणि त्यांच्या टीमचे जे सहकार्य होतं त्या सहकार्यानं आणि माझ्या कुटुंबियाचं सहकार्य आहेत. त्याचबरोबर आम्ही दवाखान्याच्या बाहेरमध्ये टीम आहे, ती टीम सुद्धा ह्या आरोग्य शिबिरासाठी मदत कर सहकार्य करत आहे. माझा एकच उद्देश आहे, आपण जसं म्हणालात की वाढदिवस हा पार्टी हे साजरा करू, पण मी मी प्रत्येक वर्षी माझा वाढदिवस गेल्या कोरोनापासून इथं ब्रह्माळा ब्रह्माळा ज्येष्ठ नागरिक संस्था इथं मी मोफत आरोग्य शिबिर, मोफत तपासणी करतो करतो. त्याच्या अगोदर मी आदिवासी भागामध्ये जव्हार मोखाडा येथे जाऊन डॉक्टरची टीम घेऊन जातो असतो, औषधं घेऊन जातो आणि तिथं आम्ही स- गरजू लोकांना औषधोपचार मोफत करत असतो. माझा एकच उद्देश आहे की लोकांच्या गरजा पूर्ण करणं ही त्यांच्या ज्या भावना आहेत, त्यांच्या ज्या तक्रारी आहेत, त्या तक्रारीला आपण सहकार्य करणं. काही काही गोष्टी असतात त्या त्यांच्या बाहेरच्या असतात, आर्थिक त्यांना सहकार्य होऊन जातं. आर्थिक बाकी सहकार्य करण्यासाठी ही लायन्स क्लबचे नाईक साहेब नाना माने तर यांची प्रेरणा आहे. नायक ब्रह्माळा ज्येष्ठ नागरिक संस्थेमध्ये कॅम्प करण्याची मुख्य प्रेरणा म्हणजे नाना माने व त्यांचे सहकारी आणि त्याच्याबरोबर बाकी इतर सर्व आपल्या लोकांचं सहकार्य आहे.
मित्रांनो, वाढदिवस हा केवळ निमित्त आहे, पण आपणाला प्रश्न पडला असेल की नवकेसरी वाढदिवस कुठल्याही साजरा करण्याचा कार्यक्रम आम्ही घेत नाही, पण खऱ्या अर्थानं ब्रह्माळ तलाव इथं आपण बघितलं डॉक्टरांनी अशा पद्धतीनं आज जो कार्यक्रम ठेवलेला आहे, समाज उपयोगी कार्यक्रम ठेवलेला आहे. दत्ता मारणे साहेब आपण बघू शकतो, खऱ्या अर्थानं नाना मारणे साहेब नाना मारणे साहेब आणि त्याचबरोबर बजरंग नाईक आणि डॉक्टरांनी आज हा एक आगळा वेगळा कार्यक्रम ठेवलेला आहे. आपणाला जर वाटत असेल की नवकेसरी आपल्यापर्यंत पोचावा तर आतिषबाजी न करता समाज उपयोगी आपण जर कामं केली तर नक्कीच नवकेसरी आपल्यापर्यंत पोचल आणि आपला प्रश्न व आपला वाढदिवस आम्ही लोकांपर्यंत पोचू. पण केवळ बिराण्या, आतिषबाजी आणि मात्र फटाकेबाजी न करता मात्र आपण जर समाजाचे देवणे भावनेतनं काम केलं तर नक्कीच नवकेसरी आपली दखल घेईल असं म्हणायला हरकत नाही. कॅमेरामॅन शमिका गद्रे समी, रिपोर्टर सागर पाटील, ठाणे ब्रह्माळा तलाव.